नमस्कार मंडळी, मी प्रिया, तुमचं स्वागत आहे PanfulDelights या माझ्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल लसुणी तिखट शेव. ही शेव इतकी कुरकुरीत होते की एकदा खायला सुरुवात केली की थांबवणं अशक्य. आता मी ही शेव तोडून दाखवते, तुम्ही याचा आवाज ऐका. ऐकलात का हा आवाज? किती जबरदस्त कुरकुरीत झाली आहे ही शेव. हा आवाजच सांगतोय शेव एकदम परफेक्ट तळली गेली आहे. अशी खमंग, तिखट, कुरकुरीत आणि कमी तेलकट असलेली ही शेव घरच्या घरी कशी बनवायची ते आपण आज बघूया. यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. 350 ग्रॅम बेसन, हे बारीक दळलेले बेसन आहे. हे 4.5 कप बेसन आहे. 50 ग्रॅम तांदळाचे पीठ, हे अर्धा कप तांदळाचे पीठ आहे. 10 ते 12 काळी मिरी, ही 2 ग्राम काळी मिरी आहे. लसूण मी 20 ग्रॅम घेतले आहेत, ह्याच्यामध्ये 12 ते 15 लसणीच्या पाकळ्या आहेत. जिरं मी 5 ग्राम घेतले आहे, ते 2 छोटे चमचे आहेत. हळद 1 छोटा चमचा आहे, त्याचे वजनी प्रमाण 2 ग्राम आहे. जिरा मी 2 छोटे चमचे घेतले आहे, वजनी प्रमाण 5 ग्राम आहे. तेल मी 5 छोटे चमचे घेतले आहे आणि वजनी प्रमाण 15 ग्राम आहे. मीठ 2 छोटे चमचे आहे, वजनी प्रमाण 10 ग्राम आहे. हिंग 1 छोटा चमचा घेतला आहे, वजनी प्रमाण 2 ग्राम. लाल तिखट मी 2.5 छोटे चमचे घेतले आहे, वजनी प्रमाण 10 ग्राम आहे. चला आपण पुढची कृती करूया. सर्वात प्रथम आपल्याला बेसन आणि तांदळाचे पीठ चाळून घ्यायचे आहे. बेसनात बारीक गुठळ्या असतात, त्या चाळल्याने निघून जातात, त्यामुळे पीठ एकसारखे आणि हलके होते. बेसन चाळल्यामुळे शेव कुरकुरीत आणि परफेक्ट होतात, त्यामुळे ही टिप्स लक्षात ठेवा. आणि हे बेसनाचे पीठ आपल्याला बारीकच घ्यायचे आहे. मी यासाठी बारीक चाळणी घेतली आहे. या चाळणीतून पीठ जात नव्हते म्हणून मी स्पॅच्युलाचा वापर केला. आता आपले बेसन चाळून झाले आहे. आपण तांदळाचे पीठ चाळूया. तांदळाचे पीठ सुद्धा या बारीक चाळणीने चाळून घ्यायचे आहे, त्यामुळे गुठळ्या राहत नाही. हे बघा, हे जे कण आहे ते आपण टाकून देऊया. आता हे दोन्ही पीठ आपल्याला एकजीव करायचे आहे. आता ह्या पिठामध्ये आपल्याला गरम तेल घालायचे आहे. यासाठी आपण 5 छोटे चमचे तेल गरम करायचे आहे. हे तेल कडकडीत गरम करायचे नाही आहे, म्हणजे वाफ येईपर्यंत गरम करायचे नाही आहे, कमी आचेवर हलकेसे गरम करायचे आहे. तेल कडकडीत गरम केल्यामुळे हे शेव तेलकट व्हायची शक्यता असते, त्यामुळे हे हलकेसे गरम करायचे आणि या पिठामध्ये मिक्स करायचे. आता चमच्याच्या साहाय्याने हे पीठ तेलामध्ये एकजीव करूया. आता पिठाला सर्व तेल चोळून घ्यायचे आहे. असे तेल चोळल्यामुळे बेसनाच्या कणांवर एक पातळ तेलाचा थर बसतो, ज्यामुळे तळताना शेव एकदम खमंग आणि हलकी होते. आता दोन्ही हातांनी हे पीठ तेलाला चोळून घ्यायचे आहे.
हे बघा, आपले पीठ चांगले चोळून झाले आहे. जेव्हा आपण अशी एक मूठ बनवतो आणि हे पीठ असे घट्ट राहते म्हणजे हे आपले मोहन सर्व पिठाला लागले आहे. आता आपण पुढची कृती करूया. आता या बेसनच्या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालायचे आहे. मी इथे 2.5 छोटे चमचे लाल तिखट घालते आहे. आता यामध्ये 1 छोटा चमचा हळद घालूया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. मी इथे 2 छोटे चमचे मीठ घातले आहे. आता 1 छोटा चमचा हिंग घालायचे आहे. आता हातानेच हे सर्व मसाले एकजीव करूया. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काळी मिरी, ओवा आणि जिरे घालून चांगले बारीक वाटून घेऊया. आता यामध्ये सोललेल्या लसणाच्या पाकळ्या घालूया आणि थोडे पाणी घालून चांगले बारीक वाटून घेऊया. हे बारीक झाले नाही आहे, त्यासाठी ह्यामध्ये थोडे पाणी घालूया आणि चांगले बारीक वाटून घेऊया. हे असे झाकणाला लागलेले सुद्धा आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे, कारण आपल्याला ही पेस्ट एकदम बारीक करायची आहे. ही बघा, आता ही पेस्ट बारीक झाली आहे. आपण पुढची कृती करूया. आता ही पेस्ट गाळणीने गाळून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला फक्त ह्याचे पाणी घ्यायचे आहे, कारण शेवमध्ये आपल्याला हे सगळं टाकलं तर शेव व्यवस्थित पाडता येणार नाही. त्यामुळे ही पेस्ट आपल्याला 2 ते 3 वेळा गाळून घ्यायची आहे. आता हा चोथा परत आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे आणि यामध्ये थोडे पाणी घालून हे परत बारीक वाटून घ्यायचे आहे. आता हे पाणी आपले तयार आहे. आपण ते पिठामध्ये मिक्स करूया. पिठामध्ये मिक्स करताना सुद्धा आपल्याला हे गाळूनच घ्यायचे आहे, कारण यामध्ये कोणताही जाडसर असा कण राहिला नाही पाहिजे. आता आपण हे पीठ मळून घेऊया. सर्वात प्रथम आपण जे पाणी घातले आहे त्यानेच हे पीठ आधी मळायचे आहे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपल्याला सैलसर असे पीठ मळायचे आहे.
मला जवळपास 1 ग्लास पाणी लागले आहे हे पीठ मळण्यासाठी. या पिठामध्ये बेसनाचे छोटे छोटे खडे राहतात, त्यामुळे हे पीठ चांगले मळून घ्या. हे बघा, हे पीठ इतपत पातळ असले पाहिजे. आता आपण शेव पाडायला घेऊया. मी इथे मीडियम आकाराची चकती घेतली आहे, ज्याने आपण शेव पाडायचे आहे. याचा एक भाग सपाट असतो आणि एक भाग खरखरीत असतो. तो खरखरीत भाग आपण खालच्या साईडला ठेवायचा आहे आणि सपाट वरच्या बाजूला, त्यामुळे आपल्या शेवला चांगला आकार येतो. आता आपण सोऱ्याला तेल लावायचे आहे, त्यासाठी चमच्याने असे तेल लावायचे आणि बोटाने पसरवायचे. असे तेल लावल्यामुळे आतमधले पीठ व्यवस्थित खाली घसरत येते, त्यामुळे शेव चांगले पाडले जातात. आता चमच्याच्या मदतीने आपल्याला हे पीठ या सोऱ्यामध्ये भरायचे आहे. हे पीठ असे गच्च भरायचे आहे, कारण यामध्ये हवा राहिली नाही पाहिजे. हवा राहिली तर आपले शेव मध्येच तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे असे दाबून आपल्याला हे पीठ या सोऱ्यामध्ये भरायचे आहे. आता हे पीठ घट्ट असे भरले आहे, आपण साचा बंद करूया. आता हे शेव तळताना आपले तेल खूप गरम असले पाहिजे. जेव्हा आपण यामध्ये शेव सोडतो तेव्हा गॅसची आच मोठी असली पाहिजे, त्यानंतरच हे शेव असे सोडायचे आहेत. हे असे गोलाकार फिरवत आपल्याला एक घाणा काढायचा आहे. आता गॅसची आच मध्यम ठेवायची आहे जोपर्यंत आपण हा घाणा बाहेर काढत नाही. आता हे शेव तळले गेले आहे हे कसे ओळखायचे? जेव्हा हे बुडबुडे कमी होतात म्हणजे समजून जायचे की आपले शेव चांगले तळले गेले आहे. आता हा घाणा आपण दुसऱ्या बाजूने तळून घेऊया. गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे आणि जेव्हा हे बुडबुडे जातील तेव्हा आपण हा घाणा बाहेर काढायचा आहे. आता हे शेव चांगले तळून झाले आहे, आपण त्याला बाहेर काढूया. असे हे एका साईडने पकडून सर्व तेल कढईमध्ये टाकायचे आहे आणि हे एका टिश्यू पेपरवर ठेवायचे आहे. आता आपण दुसरा घाणा काढूया. त्यासाठी गॅसची आच मोठी ठेवायची आहे आणि त्यामध्ये हे असे शेव सोडायचे आहेत. आता गॅसची आच मध्यम करून हे शेव चांगले तळून घ्यायचे आहे. हे शेव झाऱ्यामध्ये आले पाहिजे एवढे कडक झाले कीच हे पलटी करायचे आहे. आता हे दुसऱ्या साईडनेही तळून घ्यायचे आहे.
आता हे शेव चांगले तळून झाले आहे, आपण त्याला बाहेर काढूया. आता एक टीप अशी लक्षात ठेवायची आहे की हे शेव तयार झाल्यावर आपल्याला पंख्याखाली ठेवायचे नाही. पंख्याखाली ठेवले तर हे शेव नरम होतात. त्यामुळे हे शेव रूम टेम्परेचरवर थंड करायचे आणि नंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहे. मी हे शेव कसे स्टोअर केले ते सांगते. हे शेव थंड झाल्यावर मी एका प्लास्टिकच्या पिशवीत ठेवले आणि नंतर ते हवाबंद डब्यामध्ये ठेवले आहेत, ज्यामुळे ह्याच्यात हवा जाणार नाही. डब्यातून शेव बाहेर काढताना सुद्धा पंखा बंद असलाच पाहिजे, जेणेकरून शेव संपेपर्यंत कुरकुरीत राहते. हे बघा, हे शेव तुटल्यानंतरही कसा मस्त आवाज येतो आहे. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.